आज आपण मऊ लुसलुशीत आणि सॉफ्ट स्पॉन्जी जाळीदार गव्हाच्या पिठाचा डोसा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. अगदी घरच्या साहित्यांमध्ये आणि अगदी झटपट म्हणजे कमी वेळेमध्ये हा बनणारा नाश्त्याचा पदार्थ आहे. तर नेहमी तांदळाचे आणि डाळीचे डोसे खाऊन सुद्धा खूप वेळा कंटाळा आलेला असतो. तर अशा वेळी आपण घरच्या चपातीच्या पिठापासनं हे डोसे बनवणार आहोत. तर मी ज्योती आपलं JYOTI PATEKAR KITCHENमध्ये अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आता आपण गव्हाच्या पिठाचा डोसा कसा करायचा ते पाहूया. तर डोसा करण्यासाठी मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तीन मोठे चमचे मी इथे रवा घेतलेला आहे आणि एक वाटी मी इथे आंबट असं घट्ट दही घेतलेलं आहे. हे दही मी घरीच लावलेलं आहे, म्हणजे घरचंच दही आहे. आपल्याला दही आंबटच घ्यायचं आहे, म्हणजे डोस्यांना छान अशी आंबूस अशी चव येते. आता जेवढं दही घेतलं तेवढंच पाणी घेतलेलं आहे मी आणि ह्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता आपल्याला दोन मिनटं फक्त हे मिक्सरवर छान असं फिरवून घ्यायचं आहे. आता तुम्हाला हे मिश्रण मिक्सरवर जर फिरवायचं नसेल तर एका भांड्यामध्ये रवा आणि गव्हाचं पीठ घालून त्यामध्ये अंदाजाने पाणी घालून हे तुम्ही विस्कने देखील छान असं मिक्स करू शकता. आता हे एका भांड्यामध्ये काढून आपण पंधरा ते वीस मिनटं भिजण्यासाठी हा रवा ठेवून देऊया. आता रवा भिजतो आहे तोपर्यंत आपण ह्याच्यासाठी एक चटणी करणार आहोत. तर एक चमचा तेल घातलेला आहे, एक छोटा चमचा ह्यामध्ये हिंग घालायचा आहे, एक चमचा चण्याची डाळ, एक चमचा उडदाची डाळ घालून आपल्याला हे छान असं सोनेरी रंगावर तळून घ्यायचं आहे, म्हणजे छान असं लालसर रंगावर या डाळी परतवून घ्यायच्या आहे. आता डाळीचा रंग पूर्ण बदललेला आहे, पाहू शकता. आता ह्यामध्ये मी एक मध्यम आकाराचा कांदा छान असं चिरून घेतलेला आहे, म्हणजे ओबडधोबड चिरून घेतलेला आहे. आणि जेवढा मी कांदा घेतला त्याच्या डबल मी इथे टोमॅटो घेतलेले आहे, म्हणजे मी दोन मध्यम आकाराचे टोमॅटो असे रफली चॉप करून घेतलेले आहे, म्हणजे हे आपल्याला नंतर मिक्सरवर फिरवून घ्यायचंच आहे. तर आता हे दोन्ही जिन्नस आपल्याला छान असे अगदी मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचे आहेत. आता आपल्याला ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मीठ घालण्याचा एक फायदा म्हणजे कांदा आणि टोमॅटो पटकन शिजला देखील जातो, त्यामुळे मी ह्यामध्ये मीठ अगोदरच घातलेलं आहे. आता आपल्याला फक्त दोन मिनिटांसाठी हे छान परतवून ह्यामध्ये आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि गॅसची आच इथे मध्यम ठेवायची आहे, जेणेकरून टोमॅटो छान शिजलं जातं. आता दोन मिनिटांनंतर आपल्याला पाहू शकता टोमॅटो छान असं शिजलेलं आहे आणि त्याबरोबर कांदासुद्धा मऊ झालेला आहे. आता आपलं हे चटणीचं जे मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे. छान अगदी कांदा आणि आपले टोमॅटो आणि डाळीसुद्धा छान शिजलेले आहे. आता ह्यामध्ये आपल्याला एक मोठा चमचा मी इथे काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे. तुमच्याकडे जर लाल मिरच्या असतील सुक्या त्या देखील घातल्या तरी छान याची चव लागते आणि रंग देखील छान येतो. आता हे आपलं चटणीचं मिश्रण तयार आहे. आपण गॅस बंद करून हे कांदा टोमॅटोचे वाटण आहे, म्हणजे जे चटणीचं वाटण आहे ते थंड करून घेऊया.
आणि मग आपण मिक्सरला हे फिरवून घेऊयात. आता आपल्याकडे जो चटणीचं जार असतं मिक्सरचं म्हणजे बारकं भांडं असतं त्यामध्ये ही चटणी काढून घ्यायची आहे, म्हणजे कांदा टोमॅटो. आणि ह्यामध्ये फक्त दोन ते तीन चमचे पाणी घालून आपल्याला छान अगदी बारीक ह्याची पेस्ट वाटून घ्यायची आहे. पाहू शकता मी इथे छान असं चटणी वाटून घेतलेली आहे. आता आपल्याला ह्यावर फोडणी करायची आहे. तर एक मोठा चमचा मी कडल्यामध्ये तेल गरम करून एक चमचा राई, एक चमचा हिंग आणि चार पाच कढीपत्त्याची पानं छान इथे असे तळून घेतलेले आहे, म्हणजे छान फोडणी केलेली आहे. आता ही फोडणी अगदी छान कडकडीत अशी ह्या चटणीवर ओतून घ्यायची आहे. आपली मस्त अशी डोशासोबत खाण्यासाठी अगदी छान चटपटीत आंबट अशी चटणी तयार झालेली आहे. तर ही आगळी वेगळी चटणी तुम्ही एकदा नक्की करून पहा. तर आपली चटणी तयार झालेली आहे. आपण रवा पाहूया कितपत भिजलेला आहे, म्हणजे आपलं डोशाचं बॅटर इथे कितपत तयार झालेलं आहे ते पाहून घेऊया. हे पहा, छान आपण ह्यामध्ये जेवढं पाणी घेतलं होतं तेवढंच पुरेसं आहे. रवासुद्धा छान भिजलेला आहे आणि इथे आपलं बॅटर छान तयार आहे. आता ह्यामध्ये आपण पाव चमचा सोडा घालायचा आहे. इथे मी खाण्याचा सोडा घातलेला आहे, अगदी पाव चमचा घालायचा आहे आणि एक चमचा मी यावर पाणी घातलेलं आहे, म्हणजे सोडा पटकन ॲक्टिवेट होतो आणि हे जे आपलं बॅटर आहे ते छान असं फर्मेंट होतं अगदी झटपट. ह्यामध्ये तुम्ही इनो देखील घालू शकता, परंतु मी सजेस्ट करेन की थोडासा तुम्ही इनोच्या ऐवजी फक्त सोडा घाला, कारण इनोचं पाकीट आपल्याला अख्खं घालावं लागतं, तर आपल्याला तेवढं नको आहे, फक्त थोडासा सोड्याने आपलं काम होऊन जातं. आता डोसा तयार करण्याच्या अगोदर आपण हा डोस्याचा तवा छान गरम करून घेतला आहे आणि हा छान गरम झाल्याच्या नंतर ह्यावर थोडं पाणी शिंपडून आपण हा टिश्यू पेपरने छान असा पुसून घेतला आहे, म्हणजे ह्याचं टेम्परेचर थोडंसं डाऊन होतं. आता एक ते दोन पळी आपल्याला ह्यावर बा बॅटर आहे डोशाचं ते थोडंसं पसरवून घ्यायचं आहे, जास्त पातळसुद्धा करायचं नाही आपल्याला डोसा. पाहू शकता डोस्याला छान आपण घातल्या घातल्या ह्यावर छान जाळी येऊ लागलेली आहे. खूप सुंदर आपला जाळीदार असा डोसा तयार झालेला आहे. आता ह्यावर झाकण वगैरे ठेवायची काही गरज लागत नाही, हा झटपट अगदी चटकन हा डोसा शिजला जातो. खूप छान आपला डोसा इथे तयार होतो, पाहू शकता अगदी छान जाळीदार झालेला आहे आणि एकाच बाजूने आपल्याला हा डोसा छान शेकून घ्यायचा आहे, याला पलटून वगैरे घ्यायची काही गरज नाहीये. हे पहा, खूप छान याला जाळीसुद्धा आलेली आहे आणि छान शिजलेला देखील आहे. तर अशाच पद्धतीने आता आपण सर्व डोसा शेक करून घ्यायचे आहे. हे पहा, खूप सुंदर आपले पटापट अगदी छान डोसे होतात. तर जेवढा वेळ आपल्याला चपाती बनवण्यासाठी लागतो त्याच्या निम्म्या वेळेत आपल्याला हे डोसे बनवता येतात. जर एखाद्या वेळेस टिफिनला किंवा नाश्त्याला खूप वेळ झाला किंवा खूप घाई होते असं वाटलं तर हे डोसे तुम्ही झटपट देखील बनवू शकता.
तर ही रेसिपी एकदा नक्की बनवून पहा, खूप सुंदर आणि खूप झटपट आणि टेस्टी होते. आणि हे डोसे पौष्टिक देखील आहेत, कारण आपण ह्यामध्ये फक्त रवा आणि गव्हाच्या पिठाचाच वापर केलेला आहे, यामध्ये मैदा वगैरे काही घातलेला नाही आहे. त्यामुळे तुम्ही मुलांसाठी देखील ही रेसिपी नक्की बनवू शकता. तर ही रेसिपी तुम्ही बनवून पहा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते देखील मला कमेंटमध्ये कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर JYOTI PATEKAR KITCHENला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया नवीन रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.